Ulhasnagar मधील हरिओम स्वीट्स दुकानातील किळसवाणा प्रकार आता समोर आलाय. समोसा बनवण्याचं पीठ हे पायानं तुडवलं जात असल्याचा video viral होताना दिसतोय. ulhasnagar कॅम्प फोरच्या आश्रे गाव इथली ही संपूर्ण घटना असल्याचं कळतंय. तर ulhasnagarमधील हरिओम स्वीट दुकानातील हा किळसवाणा प्रकार आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. सामोसाचं पीठ बनवण्यासाठी ते पायानं तुडवलं जात असल्याचा हा व्हिडिओ आता समोर आलाय. ulhasnagar कॅम्प फोरच्या आश्रे गाव इथली ही घटना समोर आली आहे.
वो चीज बनेगा ही नहीं अभी. आप बोलोगे यार यहाँ पे ये चीज नहीं बनेगा.
तर हा व्हिडिओ आपण पाहतोय, खऱ्या अर्थानं किळसवाणा असा प्रकार आहे. ulhasnagarमधली ही घटना आहे. आश्रे गाव इथली ही संपूर्ण घटना असल्याचं कळतंय. हा video viral झाल्यानंतर यावरती टीकेची झोड उठताना दिसतेय. मोठ्या प्रमाणात लोक तिथे जमा झाले आहेत आणि जाब विचारताना दिसतायत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. ulhasnagarमधला हा धक्कादायक प्रकार आता आपण पाहतोय. या संपूर्ण गोष्टीमुळे कुठेतरी ग्राहकांच्या आणि स्थानिकांच्या जीवाला धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो, आरोग्याला बाधा होऊ शकते अशी सुद्धा प्रतिक्रिया समोर येते. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी स्वप्नील यांच्याकडून. स्वप्नील, ulhasnagarमध्ये किळसवाणा प्रकार हा संपूर्ण समोर आलेला आहे. संपूर्ण ही घटना कशी आहे आणि कारवाई काय होती आहे?
हो, गार्गी, ulhasnagar कॅम्प चारच्या आषाढी गावा प्रवेशद्वाराजवळ हे हरिओम स्वीट नावाचं दुकान गेल्या वर्षा पंधरा वर्षापासून आहे.
जी
या मिठाईच्या दुकानात समोसे, कचोरी, वडापाव, ढोकळे असे अनेक खाद्यपदार्थ विक्रीसाठी असतात.
जी
जवळपास पंधरा ते वीस हजार लोकसंख्या असलेल्या गावाच्या वेशीवर हे एकमेव गोड पदार्थ विकणारं दुकान त्या गावाजवळ आहे. या दुकानातून मिठाईची खरेदी केली जाते. काल समाज माध्यमातून दुकानदार एक कारागीर समोसा बनवण्यासाठी आपल्या अक्षरशः आपल्या पायाने पीठ तुडवत असल्याचा व्हिडिओ एखाद्याने काढला आणि तो व्हायरल झाला. त्यामुळे तो व्हिडिओ video viral झाल्यानंतर गावकऱ्यांना जसा माहीत पडल्यानंतर गावकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं.
जी
मग त्यावेळेस समस्त गावकरी तिकडं दुकानदारात त्याला जबाब विचारले असता त्या कारागिरांनी त्यांनी आपली चूक मान्य केली.
हम्म
मात्र संतप्त झालेल्या गाव गावकऱ्यांनी मिठाच्या दुकानात बनवले जाणारे साहित्य जे काही होते ते विकायचे नाही आणि तसेच बड्या कंपनीचे जे पॅकिंग फूड विक आहेत ते विकायचे असं गावकऱ्यांनी दुकान मालकाला समजवले. त्यानंतर दुकान मालकाने झालेली चूक कबूल केली, पण यापुढे असं होणार नाही असं गावकऱ्यांना त्यांनी सांगितलं.
जी हम्म बर
मात्र गावकरी संतप्त असल्यामुळं या प्रकरणी अन्न औषध प्रशासनाला गंभीर दखल घेत योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आषाढ गावातील गावकऱ्यांनी केली आहे. गार्गी.
जी स्वप्नील, पुढची कारवाई जी आहे ती आता कशी होणार आहे किंवा त्याबाबत काही तपशील आलाय का?
हा, स- या यासाठी गावकऱ्यांनी आता अन्न औषध प्रशासन आहे त्यांना ती हे व्हिडिओ जे आहे ते दाखवलेत आणि त्यांना सांगितलंय की याच्यावर कारवाई करावी आणि हे जे दुकान आहे आता याच्या पुढे हे दुकान इथं बंदच राहावं, हे यांनी दुकान चालू करावं नाही, इथं कोणतेही खाद्यपदार्थ यांनी विकू नये असं त्यांनी गावकऱ्यांनी अन्न अन्न औषध प्रशासनाला त्यांनी देखील कळवलंय. आणि अन्न औषध प्रशासनाने देखील सांगितले की आम्ही लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करू, त्याच्याकडचं जे लायसन आहे ते रद्द करून ते जे दुकान आहे ते सील करण्यात यावे अशी त्यांनी माहिती दिली.
जी जी आता काय पुढील कारवाई होते पाहणं महत्त्वाचं ठरेल.
गार्गी.
स्वप्नील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर ulhasnagar मधली ही धक्कादायक आणि किळसवाणा असा प्रकार समोर आलाय. हरिओम स्वीट्स दुकानामध्ये सामोसा बनवण्याचं पीठ हे पायानं तुडवलं जातंय आणि हा video viral झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली आहे. ulhasnagar कॅम्प फोरच्या आशळेगाव इथली ही घटना.
पैकिंग का जो माल है, पैकिंग का माल इधर इधर बनेला माल, माल कुछ नहीं, इधर किचन नहीं मांगते अभी, इधर किचन नहीं.